नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे छत्तीसगड राज्यातील बलवदा जिल्ह्यातील वडगण नावाचं गाव आहे. याच गावात अमृतगिरी पंचेचाळीस वर्ष व त्याची पत्नी चंद्रिका गिरी चाळीस वर्ष. या दोघांना तीन मुलं होती, एक मुलगा आणि दोन मुली, असं त्यांचं पाच जणांचं कुटुंब होतं. अमृतगिरी हा फळ विकण्याचं काम करायचा. तो दिवसभर बाहेर जाऊन फळ विकायचा. मुले शाळेत जायची, त्यामुळे चंद्रिका गिरी घरी एकटीच असायची. चंद्रिका घरातील संपूर्ण काम आटोपल्यानंतर दुपारच्या वेळेस मोबाईल घेऊन बसायची. तिला दुसरे कोणतेही काम नसायचे. ती मोबाईल चाळत बसायची. मोबाईलमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक सर्वच ती चालवायची. एक दिवस असंच ती इंस्टाग्राम बघत होती, तेव्हा तिला टुन्नू कुमार नावाच्या एका तरुण मुलाचा मेसेज येऊ लागला. चंद्रिका देखील त्याच्यासोबत बोलू लागली. टुन्नू कुमार आजपासून एकवीस वर्षाचा होता आणि चंद्रिका छत्तीस वर्षाची होती. दोन हजार एकवीसमध्ये यांचं हे प्रकरण सुरू झालं होतं. त्याचा एंडिंग दोन हजार पंचवीसमध्ये झाला. आता छत्तीस वर्ष चंद्रिकाला एकवीस वर्षीय तरुण मुलाचे मेसेज येऊ लागले. तसं चंद्रिका देखील त्याच्यासोबत चॅटिंग करू लागली. चंद्रिका त्याला म्हणत होती की आपण कोण आहे? तो मुलगा म्हणत होता की मी तुमची प्रोफाईल बघितली, मला तुम्ही खूप आवडल्या आणि मला तुम्ही खूप पसंत आहे. आता चंद्रिका म्हणाली, आता माझ्या लग्नाला दहा वर्ष होत आले आहे, मला दोन मुलं आहेत आणि पती आहे, मुलगा देखील आहे, असे मिळून तीन मुलं आहे मला. मात्र तो मुलगा म्हणत होता, बाकीचं काही माहीत नाही, पण तुमच्यासारखी स्त्री मी अजूनपर्यंत बघितली नाही. त्यानंतर चंद्रिका त्याला विचारू लागते की तुम्ही कुठून बोलता आहात? तेव्हा तो मुलगा म्हणतो की मी बिहारच्या मुझफ्फरमधला आहे. त्यानंतर दोघांमध्ये ओळख होऊ लागली. ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊ लागले. दिवस दिवसभर यांच्यात चॅटिंग सुरू झाली. टुन्नू कुमार शर्मा जो हा चंद्रिकाला सांगत होता की मी चेन्नईमध्ये काम करतो आणि मला साठ ते सत्तर हजार पगार आहे. आता एवढा सर्व पगार वगैरे पाहून ही छत्तीस वर्षीय महिला विचार करते की एकवीस वर्षाचा मुलगा इतकं सारं कमावतो, माझ्यावरती प्रेम करतो, माझं तर तसं पण छत्तीस वय झालेलं आहे आणि माझं तर काय फळ विकून किती कमावतो, माझा पती फक्त घर खर्च चालवतो, आयुष्यात आरामात जीवन नाही. आणि अशा प्रकारे चंद्रिकाही त्या मुलाकडे अट्रॅक्ट होते. टुन्नू कुमारने देखील तिला सर्व काही विचारलेलं असतं की तुझं लग्न कधी झालं, तुझा पती काय करतो, तुझे मुलं काय करतात, हे सर्व डिटेल्स चंद्रिकाने त्याला दिलेली असते. तिचा फॅमिली फोटो देखील त्याला शेअर केलेला असते आणि अशा प्रकारे दोघेही एकमेकांना अगदी चांगल्या प्रकारे ओळखू लागतात. आता हळूहळू टुन्नू कुमार तिच्याकडून तिचा मोबाईल नंबर घेतो. मोबाईल नंबर घेतल्यानंतर दोघांमध्ये व्हॉट्सॲपवर चॅटिंग सुरू होते. ऑडिओ कॉल सुरू होतात, व्हिडिओ कॉल सुरू होतात. दोघे एकमेकांना लाईव्ह बघू लागले आणि यांच्यामध्ये प्रेमाच्या गोष्टी होऊ लागल्या.
आता टुन्नू कुमार, त्याचं वय दोन हजार एकवीसमध्ये एकवीस वर्षाचं होतं आणि ही चंद्रिका छत्तीस वर्षाची होती. दोघांमध्ये चांगली घट्ट मैत्री झाली. प्रेमाचं बोलणं होत होतं आणि आता हळूहळू टुन्नू कुमार चंद्रिकाला म्हणत होता की काही झालं तरी मला तुम्हाला भेटायचं आहे आणि भेटल्यानंतर काय करायचं आहे हे सर्व त्यांची तयारी अगोदरच झालेली होती, बोलणं झालेलं होतं. मात्र ही चंद्रिका टुन्नू कुमारला म्हणते की ते शक्य नाही. तू इकडे चेन्नईमध्ये काम करतो, मी इकडे, आणि त्यातल्या त्यात माझा पती, त्याला जर समजलं तर काय होईल? तो फळं विकत असतो आणि तू जर म्हणशील रात्री भेटायला ये तर मी रात्री येऊ शकत नाही. माझा पती सकाळी आठ वाजता इथून जातो तर रात्री दहा वाजता घरी येतो आणि मी रात्री इथून कुठेही हलू शकत नाही. तेव्हा तो टुन्नू कुमार म्हणतो की रात्री नाही तर मग आपण दिवसा भेटूयात. आणि हा टुन्नू कुमार तिकडे चेन्नईमधून रायपूरची फ्लाईट पकडतो आणि रायपूरला येतो. चंद्रिका देखील आपल्या मुलांना काहीतरी सांगावे बाजारात वगैरे ती सांगते आणि ती देखील रायपूरला जाते. त्यानंतर हा टुन्नू कुमार आणि चंद्रिका हे दोघे हॉटेलवर भेटतात. दोघांमध्ये बोलणं चालणं होतं, प्रेमाच्या गोष्टी होतात आणि त्यानंतर त्यांच्यात शरीरसंबंध होते. छत्तीसची चंद्रिका एकवीसच्या मुलासोबत या सर्व गोष्टी करून खुश होती आणि तिला तो मुलगा खूप आवडू लागला होता. आता यांचे संबंध बनले होते आणि त्यांच्या संबंधाला येथून पुढे चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली होती. चंद्रिकाचा पती फळे विकून घर चालवायचा आणि चंद्रिका इकडे त्या तरुणासोबत मौज मजा करायची. टुन्नू कुमारला खरोखरच चांगल्या प्रकारे पगार होता. साठ ते सत्तर हजार रुपये तो कमवत होता. त्यामुळे त्याला पैसा उडवायलाही काही वाटत नव्हते, कारण तो विवाहित नव्हता. त्याला कसलीही चिंता नव्हती. जेवढा काही पैसा येईल तेवढा तो सर्व पैसा त्याने तिच्यावर उडवायला सुरुवात केली. मात्र त्याला त्याची काहीही पर्वा नव्हती, कारण त्यांच्यावर जिम्मेदाऱ्या नव्हत्या आणि तो सर्व पैसा या चंद्रिकावर उडवू लागला होता. जेव्हा जेव्हा त्याला वाटायचं की आज मला चंद्रिकाला भेटायचं आहे तेव्हा तो चेन्नईवरून फ्लाईट पकडायचा. त्यांचं फिक्स ठरलेलं असायचं. रायपूरला इकडे चंद्रिकाचा पती फळ विकण्यासाठी गेलेला असायचा आणि याच्यासोबत जाऊन त्यांच्या त्या गोष्टी चालत होत्या. टुन्नू कुमार शर्मा हा चंद्रिकाला बऱ्याच ठिकाणी घेऊन जात आणि इकडे तिकडे फिरायला घेऊन जात असे. आता ही चंद्रिका विचार करते की माझ्या पतीसोबत राहून इतके वर्ष झाले, आजपर्यंत पतीने मला कुठे फिरायला नेले नाही. मात्र हा एकवीस वर्षाचा तरुण मला काय नाही ते करत आहे, माझ्यासाठी सर्व गोष्टी करत आहे. कदाचित देवानेच याला माझ्यासाठी पाठवलं असेल असं या चंद्रिकाला वाटत होतं आणि त्याच्या प्रेमामध्ये ती पूर्णपणे वेडी झाली. अशा प्रकारे चंद्रिका आपल्या पतीला फसवत होती. पती तिकडे मेहनत करत होता, फळे विकत होता आणि चंद्रिका इकडे दुसऱ्याच मुलासोबत रंगारंग कार्यक्रम करत होती. तिच्या पतीला थोडीही खबर नव्हती की आपली पत्नी आपल्या पाठीमागे अशी वाईट कृत्य करत आहे. असेच यांचे संबंध एक महिने नाही तर तब्बल चार वर्षापासून सुरू होते. एक दोन हजार एकवीसपासून टुन्नू कुमार शर्मा आणि चंद्रिकांचे हे संबंध सुरू झाले होते आणि आता दोन हजार पंचवीस आलं होतं. चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा दिवस असतो. चंद्रिका गिरीचा पती अमृतगिरी याचं मूळगाव वडगाव हे असतं.
आणि या गावामध्ये एक नाट्याचा कार्यक्रम असतो. अमृतगिरी आपल्या पत्नीला म्हणतो की मी आज नाट्य कार्यक्रम बघण्यासाठी जाणार आहे. रात्री मला यायला उशीर होईल. तू माझ्यासाठी जेवण बनवून ठेवशील. मी परत आल्यानंतर जेवण करेल. चंद्रिका म्हणते ठीक आहे. आणि रात्री अकराच्या दरम्यान तो घरी येतो. त्याला त्याच्या पत्नीने जेवण वगैरे ठेवले होते. तो जेवण करून आपल्या बिस्तरावर झोपून जातो. चंद्रिका तर अगोदरच झोपलेली असते. जसा दुसरा दिवस उगवतो चंद्रिकाला जाग येते आणि ती चंद्रिका बघते की आपला पती अजूनपर्यंत झोपेतून उठलाच नाही. ती तिच्या पतीजवळ जाते. त्याने अंगावर घेतलेली चादर बाजूला सरकवते आणि बघते तर ती हैराण होते, कारण तिच्या पतीची कोणीतरी हत्या केलेली असते. त्याचा मृत्यू झालेला असतो. त्या ठिकाणी ओरडू लागते, हंबरडा फोडते, मोठमोठ्याने रडू लागते. तिच्या रडण्याच्या ओरडण्याच्या आवाजाने शेजारी पाजारी हजारो लोक त्या ठिकाणी जमा होतात. ही बातमी पोलीस स्टेशनपर्यंत जाते. पोलीस घटनास्थळी दाखल होतात. मृतदेहाचा पोस्टमार्टम करण्यात येतो. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा केला. पोलिसांनी बघितलं अमृतगिरीच्या गळ्यावर वार केलेले होते. आता पोलीस मृतदेहाचा पोस्टमार्टम करतात आणि चंद्रिका गिरीला विचारपूस करण्यात येते की नक्की काय झालं आहे. तेव्हा चंद्रिका गिरी सर्व पोलिसांना सांगू लागते. चंद्रिका सांगते की काल रात्री आमच्या गावामध्ये नाट्याचा कार्यक्रम बघण्यासाठी गेले होते आणि माझे पती जाताना मला सांगितले माझ्यासाठी जेवण वाढून ठेव, मी तिकडून आल्यानंतर जेवण करेल. आणि मी अगदी तसंच केलं. मी झोपून गेली. ते जसं तेथून आले तर त्यांनी जेवण केलेलं होतं. मात्र मी जशी सकाळी उठली, त्यांच्या चेहऱ्यावरून चादर ओढली तर मला रक्ताचे डाग दिसले. त्यांच्या गळ्यावरती निशाण दिसले. त्यांचा मृत्यू झालेला होता. कोणीतरी त्यांची हत्या केलेली होती. आणि असं बोलून चंद्रिका ही पोलिसासमोर रडू लागते. गावकऱ्यांना देखील तिची कीव येते. हिच्यासोबत किती वाईट झालं. हिचा पती हिला सोडून गेलेला आहे. हिच्या मुलाचं काय होईल? अमृतगिरी खूप गरीब असतो. फळ विकून आपलं घर चालवत होता, प्रपंच चालवत होता. त्याची तीन मुलं होती, पत्नी होती. कसंबसं त्याचं जीवन व्यापणं सुरू होतं. मात्र त्याचा असा कोण दुश्मन बनला ज्याने त्याची हत्या केली? लोक विचार करतच होते आणि पोलीस हे चंद्रिकाला प्रश्न विचारत होती. चंद्रिकाने पोलिसांना जसं घडलं तसं सांगितलं. मात्र पोलिसांना अजूनही कळत नव्हतं की अमृतगिरीची हत्या कोणी केली आणि कशामुळे केली. पोलिसांना कुठेच काही पुरावा मिळत नाही. तर पोलीस सुरुवातीला अमृतगिरीच्या घरापासूनच सुरुवात करतात. चंद्रिका गिरीची जास्त कसून चौकशी सुरू होते. त्यानंतर तिचा मोबाईल कॉल डिटेल्स सर्व काही काढण्यात येतात. तर तिचे कॉन्टॅक्ट टुन्नू कुमार शर्मासोबत होते. आता टुन्नू कुमारचं लोकेशन काढण्यात येतं तर त्याचं लोकेशन चेन्नईला दाखवत असतं. मात्र ज्या दिवशी ही हत्या घडली, ज्या दिवशी अमृतगिरीची हत्या झाली त्या दिवशी टुन्नू कुमार नावाच्या मुलाचं लोकेशन हे त्याच ठिकाणी दाखवत होतं. आता पोलिसांना कळायला वेळ लागला नाही आणि त्यानंतर ते लगेच चेन्नईला गेले आणि टुन्नू कुमार शर्माला उचलले आणि पोलीस स्टेशनला घेऊन आले. जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणले आणि त्याची कसून चौकशी सुरू झाली तेव्हा तो सुरुवातीला तर नाटके करत होता. मात्र जेव्हा पोलीस म्हणाले की तुझं लोकेशन या ठिकाणी होतं आणि त्याच्यावर दांडे पडू लागले. तेव्हा टुन्नू कुमार शर्मा, ज्याचं वय दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस वर्षाचं झालं होतं, तो सांगू लागला की यामध्ये माझी काही चूक नाही. अमृतगिरीची पत्नी चंद्रिका गिरी हिचा खूप मोठा हात आहे. त्यानंतर पोलीस चंद्रिका गिरीला उचलून पोलीस स्टेशनला आणतात आणि दोघांची कसून चौकशी सुरू होते. तेव्हा दोघेही पूर्णपणे तुटतात आणि घडलेली संपूर्ण घटना पोलिसांना सांगू लागतात. चंद्रिका गिरी ही पोलिसांना सांगते की दोन हजार एकवीसमध्ये टुन्नू कुमार शर्मा इन्स्टावर माझी ओळख झाली. दोघांमध्ये मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाले. व्हिडिओ कॉलिंग सुरू झाले. आम्ही दोघे एकमेकांना भेटू लागलो. टुन्नू कुमारला जेव्हा वाटायचं तेव्हा तो फ्लाईट पकडून इकडे चंद्रिकाला भेटण्यासाठी यायचा. चंद्रिका ही त्यावेळी छत्तीसची होती, आता चाळीसची झाली होती आणि तो एकवीसचा होता. तोही आता पंचवीस वर्षाचा तरुण झालेला होता. तिच्या प्रेमामध्ये वेडा झालेला होता. त्याला तिची लत लागलेली होती. त्याला आता चंद्रिकाला भेटल्याशिवाय होत नव्हतं. त्याला जेव्हा कधी इकडे कामावरून सुट्टी मिळायची, आठ पंधरा दिवसातून, कधी कधी चार पाच दिवसातून, पैशाचा विचार न करता फ्लाईट पकडायचा आणि चंद्रिकाला भेटण्यासाठी यायचा. चंद्रिकाचा पती हा सकाळी आठ वाजता जायचा आणि त्यानंतर रात्रीच तो दहाला घरी यायचा. घरी फक्त अमृतगिरी आणि मुलं असायचे. चंद्रिका गिरी जेव्हा टुनटुन कुमारला भेटण्यासाठी जायची तेव्हा मुलांना सांगून जायची की मी बाजारात मार्केटमध्ये चालली आहे. आणि जेव्हा अमृतगिरीचा चंद्रिका गिरीसाठी कॉल यायचा तेव्हा घरी मुलं फोन उचलायची आणि वडिलांना सांगायची की आई मार्केटमध्ये गेली आहे. त्यामुळे अमृतगिरीला संशय येऊ लागला, मार्केटमध्ये वारंवार ही का जात असते, मी तर सर्व सामान आणतो. त्यानंतर अमृतगिरी ही पत्नीचा पाठलाग करू लागला आणि पाठलाग करत असताना त्याला स्पष्ट दिसले की त्याची पत्नी एका तरुण मुलाच्या प्रेमात पडली आहे आणि त्याच्यासोबत फिरत असते. हे अमृतगिरीनं डोळ्यानं बघितलं आणि तो पूर्णपणे तुटला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. जशी पत्नी घरी आली तसं त्याने पत्नीला मारहाण करायला सुरुवात केली. मात्र चंद्रिका ऐकत नव्हती. ती टुनटुन कुमारला भेटायला जायचीच. ती पतीला घाबरत नव्हती. पती ह्या पत्नीला सांगून सांगून वैतागला होता, त्रस्त झाला होता. इमानदार आणि गरीब व्यक्ती होता. पत्नीच्या अशा वागण्यामुळे अमृतगिरी दारूचे व्यसन करू लागला. खूप जास्त प्रमाणात दारू पिऊ लागला होता. त्याच्या पत्नीचे हे कृत्य त्याला आठवायचे आणि पत्नीला तो मारहाण करायचा. मात्र पत्नी सुधरत नव्हती. तिने चांगल्या पतीचा नाश केला होता, ज्याने कधी दारूला तोंड लावले नव्हते त्याला आता दारूच्या आहारी लावले होते. मात्र ती टुनटुन कुमारला सोडण्यास तयार नव्हती. चंद्रिकाला दोन हजार पंचवीसमध्ये समजते की तिचा प्रियकर आहे टुनटुन कुमार, याचं लग्न जमलं आहे. तेव्हा ती टुनटुन कुमारला कॉल करते. त्याला म्हणते, तुझ्या प्रेमात मी वेडी झाली आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, तू लग्न करू नको. आणि टुनटुन कुमार देखील तिच्या प्रेमात वेडाच झाला होता. तो देखील चंद्रिकाला म्हणत होता, तुझं तर आधीच लग्न झालं आहे, आपण दोघे लग्न कसं करू शकतो? तेव्हा चंद्रिका त्याला बिनधास्त म्हणते, या पतीला मी त्रस्त झाली आहे, हा नसला तरी बरा, मला मारहाण करतो. चंद्रिका ही टुनटुन कुमारला सांगते, चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गावात नाट्याचा कार्यक्रम आहे. त्या नाट्य कार्यक्रमा दिवशी गजबज असते, लोक इकडे तिकडे बघण्यासाठी गेलेले असतील.
त्या दिवशी आपण प्लॅन बनवू. जसा चंद्रिकाचा पती नाट्य बघण्यासाठी गेला तसा चंद्रिकाने टुनटुन कुमारला घरी बोलावून घेतले आणि तो घरात लपून बसला. अमृतगिरी नाट्य बघून आल्यानंतर त्याने जेवण केले आणि त्याच्या अंथरुणावर जाऊन झोपला. इकडे टुनटुन कुमारने बघितले की अमृतगिरी झोपलेला आहे. त्याने कुऱ्हाड घेतली आणि अमृतगिरीजवळ गेला. त्याला वार करणार तेवढ्यात अमृतगिरीला जाग आली. तेव्हा टुनटुन कुमार शर्माला वाटते की आता याची हत्या केली नाही तर आपला सर्व भांडाफोड होईल. त्यामुळे टुनटुन कुमार अमृतगिरीच्या गळ्यावर कुऱ्हाडीने वार करतो. त्यावेळी त्याची पत्नी देखील त्या ठिकाणी असते. ती त्याला इशाऱ्याने सांगते की लवकर तू याला मारून टाक. अशा प्रकारे पतीची हत्या केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती रडण्याचं नाटक करते. मात्र शेवटी पोलिसांच्या हातून सुटत नाही आणि पोलीस त्यांना बेड्या ठोकतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.